जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
22 एप्रिल 2025 शनिवारी भारतभरातील अनेक वापरकर्त्यांसाठी फोनपे, गुगल पे, पेटीएमसारख्या डिजिटल पेमेंट ठप्प झालं, कारण युनिफाईड पेमेंट इंटरफेस म्हणजे UPIमध्ये तांत्रिक समस्या आल्यात. फोनपे, गुगल पे, पेटीएमसारख्या लोकप्रिय ॲप्सनी काम करणं बंद केल्याची तक्रार अनेक वापरकर्त्यांनी सोशल मीडिया आणि आउटेज ट्रॅकिंग प्लॅटफॉर्मवर नोंदवली आहे. या समस्येमुळं किराणा खरेदी, बिल पेमेंट्स आणि फंड ट्रान्सफरसाठी UPIवर अवलंबून असलेल्या अनेकांना गैरसोयीचा सामना करावा लागला. सोशल मीडियावर याबाबत मोठ्या प्रमाणात चर्चा झाली, तर अनेक आउटेज मॉनिटरिंग वेबसाईटवर याची रिअल टाईम नोंद झाली आहे. NPCIने याबाबत खुलासा केला असून तांत्रिक समस्यांमुळे UPIमध्ये अडचण निर्माण झाली. या समस्येवर आम्ही काम करत आहोत. झालेल्या गैरसोयीबद्दल आम्ही खेद व्यक्त करतो आहे. साईटनुसार दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास तक्रारींची संख्या 1200पेक्षा जास्त झाली. सुमारे 66% वापरकर्त्यांनी पेमेंट्स करण्यात अडचणी असल्याचं सांगितलं, तर 34% वापरकर्त्यांनी फंड ट्रान्सफरमध्ये समस्यांचा उल्लेख केला. विविध बँका आणि प्लॅटफॉर्मवरील वापरकर्त्यांना याचा फटका बसला. त्यामुळे UPI इन्फ्रास्ट्रक्चरमधील व्यापक नेटवर्क समस्येकडे लक्ष वेधलं गेलंय. या आउटेज मागील नेमकं कारण काय झालं होतं हे स्पष्ट नाही, परंतु वापरकर्त्यांना लवकरात लवकर निराकरणाची अपेक्षा आहे. NPCI किंवा प्रमुख UPI प्लॅटफॉर्मकडून अद्याप कारण किंवा निराकरणाच्या वेळेबाबत कोणतेही अधिकृत निवेदन जारी झालेलं नाही. जोपर्यंत सेवा पूर्णपणे पुनर्स्थापित होत नाही, तोपर्यंत वापरकर्त्यांना डेबिट, क्रेडिट कार्ड किंवा रोख रक्कम यासारखे पर्यायी पेमेंट पद्धती वापरण्याचा सल्ला देण्यात येतोय. किराणा बिलापासून ते मोठ्या फंड ट्रान्सफरपर्यंत UPIचा वापर मोठ्या प्रमाणात होतो. याशिवाय ऑटोपे, वैशिष्ट्याद्वारे बिल पेमेंट, सबस्क्रिप्शन आणि इतर पुनरावृत्ती पेमेंट स्वयंचलित करण्याची सुविधाही UPI देतं. विविध बँका आणि प्लॅटफॉर्मवरील वापरकर्त्यांना याचा चांगलाच फटका बसला आहे.